नमस्कार, मी आमदार संग्राम जगताप. नगरला स्थापन होऊन जवळपास पाचशे बत्तीस वर्ष आता ही पूर्ण झाली आहेत आणि ज्या एक वेगळ्या वास्तू, पुरातन वास्तू म्हणून नगरमध्ये एक वेगळ्या वास्तू आज आपल्याला पाहायला मिळतात. तर त्याच अनुषंगाने नगर शहरामध्ये आता ज्या वैभवशाली वास्तू आता ज्या निर्माण होत आहेत त्याच्यापैकी एक वैभवशाली वास्तू आता आज उभा राहत आहे. त्याचा उद्घाटन सोहळा आज संपन्न होत आहे आणि ती आता आजपासून नगरकरांकरता ही खुली होणार आहे, ती म्हणजे उड्डाणपूल. आणि निश्चित एक नगरकर म्हणून मला निश्चित त्याचा एक अभिमान आहे आणि तितकाच आनंद देखील आहे. आणि ह्याच्यामध्ये प्रामुख्याने आज खरं तर सर्व नगरवासियांचे आभार तर आपण निश्चित मानलेच पाहिजे की सर्वांचंच सहकार्य या उड्डाणपुलाच्या बाबतीमध्ये आज आपल्याला सर्वांना लाभलेलं आहे, म्हणूनच उड्डाणपूल पूर्ण होऊ शकला. त्याच्यामध्ये विशेष आभार खरं तर आज ही कंपनी दिनेशचंद्र अग्रवाल इन्फ्रास्ट्रक्चर ही कंपनी असेल, त्याचे सर्व इंजिनियर्स असतील, प्रमुख अधिकारी वर्ग असेल, नॅशनल हायवेचे सर्व अधिकारी असतील, त्याचप्रकारे त्याचा जो काही कामगार वर्ग असेल त्याचे देखील खरं तर आभार मानणं आज आपल्याला कुठेतरी परमप्राप्त आहे. त्याचप्रकारे केंद्र सरकार की ज्यांच्या माध्यमातून एवढा मोठा एक निधी असेल हे आज आपल्यापर्यंत पोहोचला आहे नगरपर्यंत, नगरकरांपर्यंत. याचसोबत मी नगरचे खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांचे देखील आभार व्यक्त करतो. त्याच अनुषंगाने की ज्या उड्डाणपुलाच्या कामाला ज्यावेळेस सुरुवात झाली तर त्यावेळेला तत्कालीन राज्य सरकार म्हणजे महाविकास आघाडी सरकार ह्या राज्यामध्ये का कार्यरत होतं, तर त्यांचे देखील मनपूर्वक या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि आज या उड्डाणपुलांच्या जे काही पिलर्स आहेत ह्या पिलरवरती आज आपल्याला जे छत्रपती शिवाजी महाराजांचं एक जीवनचरित्र रेखाटण्याचा जो एक चांगला प्रकारचा एक प्रयत्न आज ह्या निमित्तानं करण्यात आलेला आहे, तर तो देखील आज खरं तर भारतामधला एक पहिल्यांदाच असं कुठेतरी असेल की छत्रपती शिवाजी महाराजांचं एक जीवनपट, खरं तर जीवनपट आपण थोडक्यामध्ये मांडू शकत नाही, पण थोडक्यामध्ये मांडण्याचा प्रयत्न आज आपल्या सर्व ह्या उड्डाणपुलाच्या पिलर्सवरती करण्यात आलेला आहे. त्याच्या देखील मी सर्व चित्रकार असतील, त्याचे सर्व ज्यांचं काम आहे ते त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. डायव्हर्जन करता प्रामुख्याने जी अडचण आली होती स्टेट बँक चौकामध्ये, तर तिथं भूत हॉस्पिटलने जे सहकार्य केलं रस्ता डायव्हर्जन करता, त्यामुळं आज ते सर्व काम पूर्ण होऊ शकलं. तर त्यांचे देखील मी सर्वांचेच त्या सर्व संस्थेचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि विशेषतः या ठिकाणी मला सांगितलं गेलं पाहिजे की आता आजपासून हा उड्डाणपूल चालू झाल्यानंतर याच्यावर कुणी पदचारी जे आहेत, म्हणजे ज्याला आपण पायी चालणारे लोक म्हणतो, त्यांनी खरा कृपया करून विनंती करून याच्यावरनं जाण्याचा प्रयत्न सकाळच्या वेळेला, पहाटेच्या वेळेला आपण कुठेतरी एक्सरसाइज करता ते संध्याकाळच्या वेळेला याच्यामध्ये प्रयत्न करू नये, ही आपल्याला नम्रतेची विनंती राहील. त्याचप्रकारे जे काही वाहन चालक असतील त्यांनी देखील आपली वेग मर्यादा, ज्याला आपण स्पीड लिमिट म्हणतो, ते आपण सर्वांनी पाळावी, ही एक नम्रतेची माझी विनंती असणार आहे. आज या उड्डाणपुलामुळं आपल्या प्रवासातले सर्वांचेच तीस मिनिटं हे आपले वाचणार आहेत. त्यामुळं निश्चित या एक उड्डाणपुलाचा चांगला उपयोग आपल्या सर्वांनाच होणार आहे. त्याचबरोबरीने आज खरं तर आभार मानत असताना जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा जिल्हाधिकारी साहेबांचं प्रशासन असेल, त्याच प्रकारे पोलीस अधीक्षक साहेब असतील किंवा पोलीस अधीक्षक साहेबांचं पोलीस प्रशासन असेल, त्याचप्रमाणे आर टी ओ कार्यालय असेल, ट्रॅफिकची व्यवस्था असेल, महानगरपालिका महानगरपालिका प्रशासन, सर्व महापालिकेचे पदाधिकारी, नगरसेवक या सर्वांचंच या निमित्तानं खरं तर आभार मानणं गरजेचं आहे. त्यामुळं आज नगरकरांकरता जी उपनगर आहेत, अगदी खेडगाव उपनगरापासून बोरगाव रोडचं उपनगर असेल, स्टेशन उपनगर असेल किंवा सावेडी, नागापूर, बोलेगाव, पाईपलाईन रोड हे सर्व उपनगर हे अगदी आपले आज याच्यातनं आपल्या सर्वांचंच एक वेग खरं तर आपल्याला जो काही तीस मिनिटं लागतात हे आपल्या त्याच्या माध्यमातून आज वाचणार आहेत. त्यामुळे निश्चितच महत्त्वाचा एक चांगला पुलाचा उपयोग आपल्या सर्वांनाच होणार आहे. तर या सर्वांचाच मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि सर्वच नगरवासियांचं मनापासून ह्या उद्घाटन प्रसंगी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो.